मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य असं मानाचं महाराष्ट्र केसरी कोळे मैदान पार पडत आहे. मैदानामध्ये आलेलो आहोत मित्रांनो. या कोळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा आवडता रुस्तुम हिंदकेसरी बकासूर देव कोळे मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपल्या सर्वांचा आवडता रुस्तुम हिंदकेसरी बकासूर या मानाच्या महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे. बघू शकता मित्रांनो, बक्या भाई. आणि पलीकडे मित्रांनो महाराज देखील आजच्या या कोळे मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, बराच वेळ तुम्ही कमेंट वगैरे करत होता तर बघू शकताय बकासूर मित्रांनो या कोळेच्या मानाच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे बकासूर. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आमचं ऋषिकेश मते, नांदगोरे, तुफान बावडे फॅन्स क्लब गोरे.
कोणता नंदी आणलायस?
बलमा, पुसेगाव हिंदकेसरी बलमा.
पुसेगाव हिंदकेसरी बलमा देखील मित्रांनो आजच्या या कोळे महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालाय. कसं नियोजन केलं आहे आज?
नियोजन आपली घरचीच गाडी आहे.
कोण पळालो होतं याच्याबरोबर?
पुसेगावला बुलेट पळायला होता.
बुलेट आणि हा पळणार आहे. आज पण तीच गाडी पळणार आहे.
आज पण बघू आता.
बरं, कोणत्या गटात पळणार आहे काय?
आता गट अजून आमचा ठरला नाहीये.
बरं,
ठरण तेव्हा बघू आता.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
योगेश वागरे.
मित्रांनो, सासवडकरांचा बादल देखील या महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाले बघू शकताय. कसं नियोजन आहे बादलचं?
चांगलं नियोजन.
चांगलं आहे ना? कितव्या गटात पाहणार आहे काय?
17.
17मध्ये का? चालेल, शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, बादल पण दाखल झाले मैदानामध्ये, बघू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रथमेश पाटील.
आज लक्षाला घेऊन आलाय.
हो.
मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी लक्ष देखील आजच्या या कोळीच्या महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झाल्या बघू शकताय. कसं नियोजन लावलं आहे आज?
पप्पांनीच केलं.
बरं, मग आता सगळीकडे चर्चा झाली कारण चिठ्ठी पण निघाली, लखन बरोबर पाहणार आहे गाडी. कसं लावलं होतं नियोजन काय? पहिल्यांदाच पळते ना गाडी?
हो, पहिल्यांदाच.
गट किती वेळा गटात पाहणार आहे काय?
बघ, त्यांच्या पण चिठ्ठ्या आहेत, आपल्या पण आहेत.
बरं, चालेल, शुभेच्छा मैदानासाठी.
आलं कसं होतं. हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अमित.
कुठून आलाय?
आबुजवाड.
आबाजीवाडीहून आलाय. कोणता नदी आणलाय?
बाहुले.
आबाजीवाडीकरांचा बाहुल्या देखील मित्रांनो दाखल झाला बघू शकताय. कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
पुण्याचा बैल.
पुण्याच्या बैलाबरोबर. गट वगैरे?
ते भावालाच माहिती.
चालेल, शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
लक्ष्मण कदम, शावड तालुका कापशी.
कापशीवरून आलाय.
हो.
कोणता नंदी आणलाय?
हा, हरण्या बैल.
बैलाचं नाव काय?
कापशेकरांचा हरण्या देखील मित्रांनो मैदानात दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पाहणार आहे?
काल्याच्या जोडीदार आहे.
हां.
आशिफ पैलवान म्हणून.
बरं.
त्यांच्यावर त्यांनी नियोजन केलं.
पहिल्यांदाच पळती का गाडी?
हो.
पहिल्यांदाच पळणार. किती वेळ गटात?
पहिल्यांदाच पण 12व्या गटात.
चालेल, शुभेच्छा मैदानासाठी.
Thank you.
मित्रांनो, कोळीच्या या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये वाईल्ड गोड चिक्या देखील या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिक्या, चिक्या देखील आजच्या या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो, बघू शकताय. थोड्या वेळातच मित्रांनो मैदानाला सुरुवात होते. भरपूर नंदी आलेत. सुंदर बॉस देखील दाखल झाला आहे. जवळपास 84 गट या मैदानाचे मित्रांनो पार पडणारे. सुंदर अशा पद्धतीची लढत आपल्याला आजच्या या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. मैदानाची पुढील अपडेट देखील आपण मित्रांनो देत राहणार आहोत. आणि आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर देव बकासूर देखील दाखल झाला आहे. आधी पण दाखवला, तुम्ही पुढे एकदा बघू शकताय. बकासूर पण आहे आणि महाराज पण आहे आणि बकासूरचे अपडेट देखील आपण पुढे देणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatta More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.